परतवाडा इथं घडलेल्या गोळीबार तसंच आरोपींच्या अटकेच्या घटनेनं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. स्थानिक नागरिक आणि प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांची अचानक कारवाई आणि आरोपींच्या वर्तनामुळे काही क्षण गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. त्यानंतर पोलिसांनी सर्व नागरिकांना घरामध्ये सुरक्षितपणे जाण्याचं आवाहन केल्यानंतर कारवाईला सुरुवात झाल्याचं नागरिकांनी सांगितलं.
दुपारी सुमारे 1:30च्या दरम्यान ते आले होते. इथे एका ॲटोने आले. आल्यानंतर मग त्यांनी सामान वगैरे त्यांच्या बॅगमध्ये बॅग काढल्या, रूममध्ये ठेवलं. तर परत 3 वाजता गेले ते. ते गेल्यानंतर त्यांनी गाद्या आणल्या, उशा आणल्या. संध्याकाळपर्यंत चालला त्यांचा कार्यक्रम. नंतर मग सोनं वगैरे देऊन झाल्यानंतर सगळ्यांना आम्ही बाहेर गेलो, वाघमाता गेलो दर्शन वगैरे द्यायला. तिकडनं आल्यानंतर कळलं की इथं फायरिंग झाली. मग त्या फायरिंगमध्ये म्हणजे भरपूर गर्दी होती, पोलीस वगैरे भरपूर होते इथे, जवळपास 40-50 पोलीस होते. त्यांना कळलं की बाकीचे 5 जण आतमध्ये पकडले होते त्यांना. मग पकडल्यानंतर त्यांना मग इथून घेऊन गेले.
या ठिकाणी सर्व गडबड झाली आणि लोकांना जे आहे पोलिसांनी घरात जाण्याचे आदेश दिले आणि त्यांना कॉपरेट करण्याचे सुद्धा आदेश दिले.
फायरिंग झाल्यानंतर एकदम काय नेमकं तुमच्या मनात घालमेल झाली? काल ते उत्सवाचा दिवस होता.
दसरा असल्यामुळे या ठिकाणी सर्व नागरिकांना भीतीचं वातावरण होतं आणि एक मनात भीती होती की काय झालं बा काय नाही.